नमस्कार सर्व शेतकरी बंधूंचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात कांद्याचे मार्केट काय आहे. त्याआधी सर्वांना विनंती, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट म्हणजे लासलगाव, सोलापूर, मुंबई, नगर या बाजार समित्यांमध्ये बघितलं तर जे बाजारभाव अत्यंत कमी आहे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. म्हणजे सरासरी जर बघितलं तर 800पासून 1500 1600पर्यंत बाजारभावाची रेंज आहे. एखाद्या वाकल्याला 2000पर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. म्हणजे काय तर कांद्याचे बाजारभाव अजूनही मोठ्या प्रमाणात सुधारलेले नाही. सरकारने तातडीने या ठिकाणी मदत करणे अत्यंत गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर बघा तुम्ही, भरपूर बाजार समित्या स्क्रीनवर तुम्हाला पॉपअप होत असेल. स्क्रीनवर बाजारभाव बघा तुम्ही, 1100पासून 1800पर्यंत बाजारभाव आहे. काही बाजार समित्यांमध्ये जवळपास 1000पासून 1400 रुपयापर्यंत मार्केट आहे. म्हणजे जवळपास संपूर्ण बाजार समित्यांमध्ये ही स्थिती आहे. म्हणजे ती लासलगाव असो, नाशिक असो, राहुरी अंबुरे असो, नगर असो, सोलापूर असो, कोणती बाजार समिती घ्या तुम्ही, बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव मोठ्या प्रमाणात सुधारलेले नाही. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.